वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त वडवणी या ठिकाणी आलेले आहेत.
तू काढून घे, त्यांना सांगतो मी. हा,
दादा दा- दादा तयार झाले का? ती मागची गाडी पुढे जाऊ द्या. आपल्या पुढे सांगितली मागची गाडी.
ती थोडी मोर जाऊ द्या गाडी.
हम्म, हम्म, हम्म.
अय, जाऊ दे प्रयोजन नाही मग मोर थोडी. ही गाडी निघू दे ना, ती गाडी निघू नाही मग थांबा ना.
चला बसा लवकर, चला. पुढे गेला, पुढे गेल्यावर व- वरून असं पुढे गेलो. वडवणी शहरामध्ये जरांगे पाटलांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण डॉक्टर बाबासाहेब, हो चला चला चला, आंबेडकर यांच्या अं, प्रतिमेचं अभिवादन करण्यासाठी.
अय, थांबा म्हणा, ह्यांना जाऊ ह्यांना जाऊ द्या ना म्हणा.
चला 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 दादा,
ही गाडी जाऊ दे ना, ही आधी
मी पुढे जाऊ जरा.
लांगा लेफ्ट साईडनी काढ ना.
वडवणी शहर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील वडवणी शहरामध्ये.
ही गाडी त्या पियुषाच्या मग थोडी मोर घ्यायला लावा ना तुम्ही गाडी. तुम्ही बोला ना.
त्यांना आपल्या पुढे घ्या म्हणा गाडी.
कोणी नाही, ती गाडी थोडी इकडे दाबून घ्यायला लावा ना यांना. बाया गाडी थोडी दाबा, ही गाडी निघून मागची एक.
आपली दाबू वाटल्यास त्यांची पुढे जाऊ देऊ.
हो, त्यांची त्यांची मोर जाऊ थोडी दाबा म्हणून ह्यांना साईडला साईडला दाबा थोडी.
ए भैया, तू थोडी गाडी जाऊ, हे गाडी, हे गाडी काढू थोडी गाडी साईडला गेला लावून.
ट्रॅफिक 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 थोडं डा- डाव्या हाताला, डाव्या हाताला घ्या थोडीशी.
गाडी गाडी काढू याची.
ही गाडी पुढे जाऊ द्या लक्ष्मण आता.
हा, आता राईट.
हां, ही गाडी पुढे जाऊ द्या. हां, घ्या आता. शूटिंग पण केलात ना? हे शूटिंग घ्या तुम्ही मला द्या नंतर. हं, घ्या आता. चला चला आता ह्यांच्या मागं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil वडवणी शहरामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी अ, या ठिकाणी आलेले आहेत. वडवणी, जिल्हा बीड. अ, बीडवरून जरांगे पाटील डायरेक्ट वडवणी आले आहेत आणि आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अ, वडवणी शहरामध्ये चाललेलो आहोत. आपल्यासोबत जरांगे पाटील, वडवणी शहर. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील वडवणी शहरामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अ, जरांगे पाटील जे आहेत वडवणी, जिल्हा बीड, वडवणी शहरामध्ये आलेले आहेत आणि आता आप- लवकर आपण वडवणी शहरात आतमध्ये अभिवादन करण्यासाठी पोहोचत आहोत. शिवसैनिक आणि भीमसैनिक सर्वच या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत आ, निघालेले आहेत वडवणी शहरामध्ये अभिवादन करण्यासाठी. पाहू शकता हे मावळे.